Audio Jungle.
नमस्कार प्रेक्षक हो, सत्यस्पर्श न्यूजमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मांगले, तालुका शिराळा येथे वारणा साखर कारखान्याचे संचालक विजय पाटील आबा यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. प्राथमिक आरोग्य केंद्रात आयोजित या शिबिराचे उद्घाटन शिराळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार सत्यजित देशमुख भाऊ यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरात तब्बल 1167 नागरिकांची तपासणी करण्यात आली. विशेष म्हणजे डोळ्यांची तपासणी करून ज्यांना नंबर लागले आहेत त्या सर्वांना विजय पाटील फाउंडेशनच्या वतीने मोफत चष्मे देण्याची घोषणा करण्यात आली. कार्यक्रमाला स्थानिक मान्यवर, विविध संस्थांचे पदाधिकारी, सरपंच, सदस्य तसेच वैद्यकीय अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आरोग्यसेवा सर्वांसाठी उपलब्ध व्हावी यासाठी समाज एकत्र येत असल्याचे सुंदर चित्र आज मांगले येथे दिसले. सत्यस्पर्श लाईव्ह न्यूजसाठी सांगली जिल्हा प्रतिनिधी राजेंद्र गावडे.